नमस्कार. सख्खा बाप पक्का वैरी, दारुड्या बापानेच घेतला मुलांचा जीव. जाणून घेऊया सविस्तर वृत्त. पत्नीने दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याने जन्मदात्या बापानेच आपल्या पोटच्या दोघा मुलांना तापी नदीत फेकून जीवे ठार केल्याची धक्कादायक घटना शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे घडली आहे. थाळनेर येथील तापी नदी पात्रात दोन चिमुकल्या मुलांचा मृतदेह मिळून आल्याने एकच खळबळ उडाली होती. गावातील काही तरुणांनी मृतदेह बाहेर काढून त्यांना तात्काळ थाळनेर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता तेथील डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. घटनेचा खुलासा कळाल्यावर मात्र सख्खा बापच पक्का वैरी असल्याचे दिसून आले. याबाबत थाळनेर कुंभारटेक येथील रहिवासी छायाबाई सुनील कोळी यांनी थाळनेर पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीवरून पती याला दारू पिण्यासाठी पैसे देत नाही या कारणावरून त्याने माझा मुलगा कार्तिक सुनील कोळी वय 6 वर्ष व मुलगी चेतना सुनील कोळी वय 3 वर्ष यांना तापी नदीच्या पाण्यात फेकून जीवे ठार केल्याने पती सुनील कोळी यांच्याविरुद्ध गुन्हा केला आहे. Vande Bharat news update, Shirpur.